जय भीम, नमो बुद्धाय. सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांना कळवण्यात येते की जय भीमनगर बुद्धविहार, हिरानंदानी गार्डन, पवई, मुंबई या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपले गुरुवर्य पूज्य भिक्खू विशुद्धानंद बोधी महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली महामानवास मानवंदना हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. महामानवास मानवंदना हा कार्यक्रम बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहा डिसेंबरच्या अनुषंगाने घेतला जातो. ज्या प्रकारे आपण आपल्या आईवडिलांच्या स्मरणार्थ शंभर दोनशे लोकांना बोलावून भोजनदान देतो, चिवरदान देतो, त्याच पद्धतीने महामानवासुद्धा चिवरदान, महामानवाच्या नावाने सुद्धा चिवरदान, भोजनदान आपणा आपण केले तर हे बोधिसत्वांच्या पुण्यपारमितास सहकार्य लागते. बौद्ध धम्माच्या अभ्यासानुसार जे बोधिसत्व होतात ते भविष्यातील बुद्ध होतात आणि बोधिसत्वापासून बुद्ध होण्यापर्यंतची ज्या पायऱ्या आहेत पारमितांच्या त्या पूर्ण कराव्या लागतात. तर आपण उपासकांनी, बोधिसत्वांनी आपल्यावर अनंत अनंत उपकार केलेले आहेत, तर आपण उपासकांनी बोधिसत्वाच्या नावाने किमान एक चिवर, एक बॅग, एक छोटासा अष्ट अष्टपरिष्कार आपण दिला पाहिजे आणि पुण्य कमवलं पाहिजे. आणि ही संधी आम्ही गेल्या अनेक वर्षापासून जयभीमनगर बुद्ध विहार येथे निर्माण करून देत असतो. याही वर्षी जवळपास पाचशेच्या संख्येने संपूर्ण भारतातून भिक्षू लोक या ठिकाणी येणार आहे. सुरुवातीला सहा डिसेंबरला बाबासाहेबांना अभिवादन करण्यास जाणार आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जयभीमनगर बुद्धविहारामध्ये हे पाचशे भंतेजी येणार आहेत. पाचशे भंतेजींची हिरानंदनी परिसरामध्ये उपासकांच्या समवेत सुंदर अशी भव्य रॅली निघणार आहे. त्यानंतर त्यांना आपण उपासक उपासकाच्या वतीने भोजनदान देणार आहोत. भोजनदान झाल्यानंतर संघदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यावर्षी सामने शिबिर सुद्धा आयोजन केलेले आहेत. त्यामधील हे दृश्य आपण बघू शकता. उपासकांनी मोठ्या श्रद्धेनं बुद्धांचं शिकवण शिकण्यासाठी चिवर अंगावर घेऊन या ठिकाणी बसलेले आहेत. तर पवई परिसरातील, मुंबई परिसरातील उपासकांना सूचित करतो की संघदानामध्ये, चिवरदानामध्ये आपण मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावा. जर आपल्या येथे पाचशे भंतेजी येत असेल तर आपल्याला पाचशे उपासक तयार करायचे आहेत, जे की आपण चिवरदान अष्टपरिष्कार देऊ शकतो. मी मोठ्या प्रमाणामध्ये चिवर बोलवलेले आहेत. पाचशे चिवर हे मागून घेतलेले आहेत. प्रत्येकाला वैयक्तिक चिवर आणण्यासाठी जड जाईल म्हणून सो जड जाईल तर सोपं होण्यासाठी चिवर मागवलेले आहेत आणि एकसाथ बॅगेची सुद्धा ऑर्डर केलेली आहे. तर तो साधारण खर्च आपल्याला दोन हजार पाचशे अडीच हजार रुपयापर्यंत जात असते. तर आपल्याकडे जर पाचशे भंतेजी येत असेल तर पाचशे उपासकांनी तयार व्हावं बाबासाहेबांच्या नावाने भिक्षू संघाला चिवरदान देण्यासाठी. आपल्याला अडीच हजार रुपयामध्ये ती बॅग आणि चिवर आपल्याला सुपूर्द करेल. त्यामध्ये जर आपल्याला वाटलं की हा भिक्षू धम्माचा प्रचार प्रसार करतो आणि आपण किंवा आपला मुलगा धम्माचा प्रचार प्रसार करू शकत नाही, परंतु जे प्रचार प्रसार करतात त्याच्यामध्ये जर जर सहभागी व्हायचं असेल तर आपण चिवरदान दिलं पाहिजे. तर ज्यांची अशी इच्छा आहे की आपण बाबासाहेबांनी दिलेला धम्म हा वाढवण्यासाठी काम केलं पाहिजे, बाबासाहेबांच्या पुण्यपारमिता वाढवल्या पाहिजे, तर यासाठी बुद्ध विहारावर, जयभीमनगर बुद्ध विहारावर सात तारखेला दहा वाजता यायचं आहे आणि पाचशे उपस्थित भंतेजींना पाचशे लोकांनी चिवरदान द्यायचं आहे. त्याचा मात्र खर्च आपल्याला एक चिवर आणि एक बॅग हे अडीच हजार रुपयापर्यंत जाते. आपणास जर वाटलं की आपण भिक्षूला ब्लँकेट दिलं पाहिजे, कोलगेट, ब्रश, अष्टपरिष्कार दिला पाहिजे किंवा चप्पल दिली पाहिजे, काही खाऊचं सामान दिलं पाहिजे, तर हे सामान तुम्ही येताना सोबत आणायचं आहे. तुम्हाला इथून बुद्ध विहारातून जागेवर बॅग आणि चिवर हे अडीच हजार रुपये खर्च करून भेटेल. बाकीचं साहित्य आपण स्वतः आणावं आणि पाचशे उपासकांनी तयारी करावी. जय भीम, नमो बुद्धाय.